म्हणजे भगवंताच्या भरोशावरती, पावसाच्या भरोशावरती त्या शेतकऱ्याचं सगळं जीवन अवलंबून आहे. एखादी कंपनी नाही का बाबा ते तिथं गेला आणि हजर राहिला नुसता आणि मग त्याला महिन्याचा पगार मिळाला, असं काही नाही ना. ती काही कंपनी नाही ना, ते सगळं नाही का भरोशावर आहे, परस्वाधीन आहे. मग हे सगळं करून आमचा वारकरी सगळा शेतकरी, शेतकरी सगळा वारकरी आमचा. हो. एक वेळेस व्यापारी होणार नाही वारकरी, एक वेळेस कारखानदार एखादा होणार नाही, पण शेतकरी 100% वारकरी आहे, कारण की तो सगळा दैवाधीन आहे बिचारा, त्याच्या भरोशावर त्याला सगळं करावं लागतं. मग असा जो भक्त हे सगळं करून, कष्ट सहन करून जो माझी भक्ती करतो, नामस्मरण करतो, चिंतन करतो, एवढं करून पायी पायी जातो बा पंढरीला, वारीला. म्हणजे त्याची पेरणी आटपून घेतो तो, आणि पेरणी आटोपल्यानंतर पंढरीला लगेच दिंडीत निघतो पाहिलं. खिशात दमडी नसते त्याच्या, काय मिळालं खायला तर मिळालं, नाही मिळालं नाही तरी हा नारायण कृपा करो अभंग आहे. न मिळो खावया न वाढो संतान, परी हा नारायण कृपा करो. मिळालं तर मिळालं, नाही नाही मिळालं, पण भगवंताने सगळी व्यवस्था करून ठेवलेली असते. आणि पुढे गेल्यावर इकडं पाऊसही पण पडतो, पिकं पण येतंय, येतं का नाही? हे सगळं भरोश्यावर आहे. मग असा जो भक्त आहे, विधेते पाळीत निषेधाते गाळीत, मज देऊनी जाळीत कर्म फळे. जे कर्म केलं त्या कर्माचं फळ तो मागतो का? त्या कर्माचं फळ तो मागत नाही. आता कपाशी लावले 1 एकर, मग त्या कपाशी लावल्यानंतर त्या 1 एकरामध्ये एवढे झाडं आहेत, एका झाडाला 5 किलो कापूस, मग एवढे झाडं गुणिले 5, हो 10 क्विंटल, 10 क्विंटल कापूस आपल्याला होईल. मग तो उड्या मारीत राहतो का? उड्या मारतो का लावल्याबरोबर? नाही, त्याला माहिती आहे आसमानी संकट काही थोडे आहेत का? हे पीक येईलच अशी शेवटपर्यंत गॅरंटी नाही.
गॅरंटी आहे का? मग फलाची अपेक्षा आहे का? तिथं फलाची अपेक्षा नाहीच आहे शेतीमध्ये. हो, संकट भरपूर आहे, आसमानी आहे, सुलतानी. सुलतानी म्हणजे कसे? कीटक, नाकतोडे आहेत, रोग आहे, राई आहे, आमक आहे, आहे का नाही? ते खाऊन टाकतात त्या पिकाला, त्याला तोंड द्यावं लागतं. गवत आहे खाली, गवत काढावं लागतं, त्याच्यात असलेलं निगराणी करावी लागते, खुरपणी, हे सगळं करावं लागतं शेतकऱ्याला. आणि एवढंही करून शेवटी नाहीच पाऊस पडला तर ते सगळं जातं, बुडालं जा असते सगळं. कुठं तोंड जोडीत बसन तो? तो म्हणतो जाऊ द्या, गेलं एवढं वर्ष तर पुढच्या वर्षी. कोण मदत करतं? केली सरकारने मदत तर केली, नाही केली तर काय करणार आहे? दिलं तर दिलं सरकारने, आज नाही या पिकाला नाही त्या पिकाला दिलं, आता या आपल्या पिकाचं काहीच मिळालं नाही राव आपल्याला, संपलं. म्हणून त्याने शेती सोडली का? त्याने शेती नाही सोडली, त्याने चालूच ठेवलं त्याचं काम. म्हणून यथाविधी कर्म अर्पण करायचं भगवंताला, हे तुला अर्पण भो भगवंताला, चाल केलंय मी, पण याच्या फळाची अपेक्षा मी काही ठेवली नाही हो. त्याला द्यायचं फळ तर दे, नाही तर देऊ पण नको. रामकृष्ण आहे. ठीक आहे. यया परी पाही अर्जुना माझे ठाई, संन्यासिनी नाही करीती कर्म. द्यायचं फळ तर दे, नाही तर देऊ नको. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. भगवंताची भक्ती त्याची चालूच आहे, भजनात, कीर्तनात, प्रवचनात, वारीत, सगळीकडे तो देवाला नमस्कार करत असतो, देवाची प्रार्थना करत असतो. म्हणून सगळे कर्म भगवंताला अर्पण करा. आणि ही सगळी कर्म भगवंताला अर्पण केल्यानंतर काय आहे तर कर्मनाश होतो. कर्मनाश म्हणजे हो, तुम्ही जे कर्म करता ना, मग ते चांगलं कर्म आहे का वाईट कर्म आहे? चांगलं कर्म करतो, ते भगवंताला जर अर्पण केलं ते भगवंताला अर्पण होतं, त्या कर्माचा नाश होतो. आणि एखादं वाईट कर्म चुकून घडलं असेल, चुकून वीज तवावरती पाय चटका बसतोच बरं का, चटका बसत नाही असं नाही, विस्तव टाकला, खाली पडलेला आहे आणि न कळत पाय पडला तरी चटका बसतो आणि जाणून बुजून टाकला तरी चटका बसणारच. कर्माचं फळ मिळणारच नाही तुम्हाला. चांगलं कर्म असं नाही तर वाईट आहे. चांगल्या कर्माचं फळ सुद्धा जरी ते असं भगवंताला अर्पण केलेलं असलं तरी ते कधीतरी मिळणार. आणि वाईट कर्म जरी भगवंताला अर्पण करायचं, ते कर्माचा नाश होतो, पण चटका बसल्याशिवाय राहत नाही. असं आहे. पण कर्माचं फळ कधीतरी मिळतं, असं आहे. म्हणून कर्म करे जो फल की इच्छा मत करे इंसान, जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान. ये है गीता का ज्ञान, ये है गीता का ज्ञान. विठाला विठाला विठाला. पूर्ण करू आपण इथं. राम.